श्री स्वामी समर्थ. दिवसाची सुरुवात कशी करावी? शक्य असल्यास सकाळी लवकर उठणे. उठल्यानंतर लगेच अंथरुणातून तडकन उडी मारून उठू नये. उठल्या जागी अंथरुणात तसेच बसून 5 मिनिटे आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करून डोळे बंद करावे आणि विनंती करावी की माझा आजचा दिवस अगदी छान जाऊ दे. उठून 2 ग्लास कोमट पाणी प्यावे. त्यानंतर प्रातःविधी आटोपून 1 तास शरीरासाठी वेळ काढावा आणि व्यायाम करावे. 8-9च्या दरम्यान मोड आलेली कडधान्य नाश्ता म्हणून सेवन करावीत. सर्व काही आटोपून अंघोळ आणि देवपूजा करून घ्यावी. त्यानंतर जे काही काम असेल ते दिवसभर करावे. दुपारी जेवणात एक वाटी दही असावे आणि दुपारचं जेवण 1 या 2 या वेळेत आटोपून घ्यावे. संध्याकाळी दूर कुठेतरी एखाद्या रम्य ठिकाणी बसावे किंवा फिरून यावे. संध्याकाळचे जेवण 7 वाजता करून नंतर शतपावली करत मोबाईल बघावा. महत्त्वाचे कॉल करावे. झोपण्याच्या 1 तास आधी घरच्या सर्व सदस्यांना वेळ द्यावा आणि त्यांच्यासोबत चर्चा करावी आणि नंतर झोपावे. उठल्या उठल्या मोबाईल बघणे टाळावे आणि आवश्यक असेल तरच मोबाईल बघावा. शक्यतो झोपेतून उठल्या उठल्या सोशल मीडियावर प्लॅटफॉर्मवर जाणे टाळावे.